आज व्यसनाच्या आहारी गेल्याची संख्या मोठी वाढत आहे, तर तंबाखूच्या सेवनाने अनेकांना सात प्रकारचा कॅन्सर आजार होत असल्याने अनेक रुग्ण जीवन मृत्यूच्या दारी असतात. त्यामुळेच व्यसनापासून दूर राहा हा संदेश देण्याकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात एकतीस मे जागतिक तंबाखू नकार दिन साजरा करण्यात आलाय. तंबाखू मुक्ती समुपदेशन केंद्र वतीने जिल्हा सामान्य रुग्णालयात अनेक सुंदर रांगोळी रेखाटून तंबाखू टाळा जीवन वाचवा असा संदेश देण्यात आलाय. जागतिक तंबाखू विरोधी म्हणजेच नकार दिन दरवर्षी एकतीस मे रोजी जगभरात साजरा केला जातोय. हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश तंबाखूच्या धोक्याबद्दल जनजागृती करणे हा आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते तंबाखूच्या सेवनामुळे होणाऱ्या आजारामुळे दरवर्षी सुमारे आठ लाख लोकांचा मृत्यू होतो. तंबाखूच्या सेवनामुळे हृदयाला त्रास होतो, रोग, पक्षाघात, कर्करोग आणि मधुमेह होतो. मधुमेहाचा धोका देखील वाढतो. या दिवसाचा इतिहास आणि त्याचे महत्त्व काय आहे याबाबत एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितले जाते. अशीच जनजागृती जिल्हा सामान्य रुग्णालयातील राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत तंबाखू मुक्ती समुपदेशन केंद्र वतीने वॉर्ड क्रमांक पंधरा ओपीडी मध्ये करण्यात आली. रुग्णालयात विविध रांगोळी रेखाटून व्यसनमुक्तीचा सुंदर संदेश देण्यात आलाय. रांगोळीतून नो स्मोकिंग, तंबाखू सेवनाने होणारे विविध आजार यावर रांगोळीतून स्पष्ट करण्यात आले. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयातील तंबाखू मुक्ती समुपदेशन केंद्र समुपदेशक उद्धव झुकरे यांनी आपल्या प्रतिक्रियेतून तंबाखू सेवनाने होणारे दुष्परिणाम आणि व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी उद्धव पिराजी जुकरे, मानसशास्त्र तज्ज्ञ, जिल्हा सामान्य रुग्णालय amravati. राष्ट् राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमांतर्गत ओ पी डी क्रमांक पंधरा येथे जे ओरल कॅन्सर असतात, म्हणजे त तोंडाचा कॅन्सर, ज्याच्यामधून तंबाखू, बीडी, सिगरेट, पुडी, खर्रा, पान, सुपारी आणि नस यांच्या माध्यमातून जे तोंडाचा कॅन्सर होतो, जे सात प्रकारचा कॅन्सर आहे त्याची ओ पी डी क्रमांक आहे इथं पंधरा, ज्यामध्ये तोंडाच्या काही समस्या असतील, तोंड न उघडणे, तोंडातला पांढरा पार्ट होणे किंवा लाल होणे, हां ताकद कमी होणे, एनर्जी कमी होणे आणि गाठ तयार होणे, ह्या सगळ्या ज्या समस्या असणारे पेशंट असतात त्यांचं इथं समुपदेशन केलं जातं. त्याच्यानंतर ट्रीटमेंट डेंटल विभागाच्या माध्यमातून आणि ई एन टी विभागाच्या माध्यमातून आपल्याला इथल्या तशा पेशंटला सुविधा देत असतो. आज एकतीस मे म्हणजेच जागतिक तंबाखू नकार दिवस आहे. या दिनानिमित्त मी सर्व जनतेला आवाहन करतो की व्यसन करणे हे चुकीचं आहे. व्यसन सहज लागते, कळत न कळत माणूस त्या व्यसनाच्या प्रवाहामध्ये डुबून जातो, पण नंतर जेव्हा त्याला एक मोठा आजार होतो किंवा सगळ्या अवयवाची हानी होते तेव्हा मात्र त्याच्या पायाखालची जमीन निघून जाते आणि तेव्हा तो दुसऱ्याला सांगतो, पण शेण खावं पण तंबाखू खाऊ नये. हे केव्हा म्हणतो? जेव्हा त्याला एखादा आजार होतो, त्याचा मृत्यू होतो, त्याच्या घरामध्ये कॅन्सर वगैरे आजार होतो, असा अशा तेव्हा वेळेस सांगतो. म्हणून जनतेला मी एक विनंती करू इच्छितो की आपण व्यसनाच्या आधी न जाता जीवन हे सुख समृद्धीनं जगायचं आहे. व्यसनाच्या माध्यमातून कुठलाच फायदा आतापर्यंत कुणाला झालेला नाही आहे आणि होणार नाही आहे. विनाकारण आरोग्याची हानी आणि पैशाची हानी करण्यापेक्षा आपण आरोग्याला जपलं पाहिजे. आरोग्य हे एकदाच मिसळ मिळणारी निसर्गाची देण आहे. म्हणून आरोग्य जपा हा एक आजच्या दिनानिमित्त मी सगळ्यांना संदेश देऊ इच्छितो की आपण निरोगी राहा, जीवन जोडा, तंबाखू नाही.